नमस्कार. बऱ्याच वेळा सांधे दुखत असता काही रुग्ण दुखऱ्या सांध्यावरती तेल कोमट करून त्या ठिकाणी तेलाने हळुवारपणे मसाज करतात आणि त्या दुखऱ्या सांध्यावरती वाळूच्या गरम वाळूच्या पिशवीने त्या ठिकाणी शेक देतात किंवा कोमट पाण्याच्या किंवा गरम पाण्याच्या पिशवीने त्या ठिकाणी शेक घेतला असता दुखणाऱ्या वेदना या त्वरेने कमी होत असतात. त्याच प्रकारे आयुर्वेदामध्ये अग्नीकर्म अग्नीकर्म हा एक स्वेदनाचा प्रकार म्हणून वर्णन केलेला आहे. अग्नीकर्म किंवा डाग देणे असे याला बोलीभाषेमध्ये म्हणतात. अग्नीकर्म या प्रोसिजरसाठी काही धातूच्या शलाका तयार केलेल्या असतात. उदाहरणार्थ लोहशलाका, ताम्रशलाका, रजतशलाका, मृत्तिका शलाका, सुवर्णशलाका इत्यादी धातूंपासून तयार केलेल्या धातूच्या एक विशिष्ट आकाराच्या कांड्या असतात. तर त्या कांड्यांनी किंवा त्या शलाकांनी वैद्य हा दुखऱ्या भागावरील ठराविक काही पॉईंट्स असतात त्या ठिकाणी ती शलाका गरम करून पर्टिक्युलर ठिकाणी डाग दिला जातो किंवा अग्नीकर्म केले जाते. हे अग्नीकर्म तज्ज्ञ आयुर्वेदिक वैद्यांच्या दवाखान्यात जाऊन करावयाची प्रोसिजर आहे. अग्नीकर्म केल्यानंतर फ्रोजन शोल्डर, खांदा दुखणे, मान दुखणे, पाठ दुखणे, कंबर दुखणे, सायटिका किंवा गृध्रसीच्या वेदना या कमी होत असतात. पाठीच्या मणकाचे विविध प्रकारचे आजार अग्नीकर्म केल्यामुळे कमी होतात. संधिवात, आमवात इत्यादी त्रासांमध्ये देखील अग्निकर्माचा अप्रतिम उपयोग होताना दिसून येत असतो.